गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन घटक शिकणार आहोत. हा घटक खूप छान आहे तसं जर बघितलं तर, पण इंग्लिशमधल्या या घटकासाठी तुमची व्होकॅबलरी चांगली असणं गरजेचं आहे. काय आवश्यक आहे? व्होकॅबलरी. ठीक आहे, म्हणजेच तुमचे जे स्पेलिंग्स आहेत ते अधिकाधिक पाठ असलेच तर तुम्हाला हा घटक अधिक चांगला जमेल. येतंय लक्षात? मी आधीही इंग्रजीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये स्पष्टीकरण करताना सांगितलंय की तुम्ही तुमची व्होकॅबलरी चांगली करा आणि यासाठी मी तुम्हाला एक ॲप पण सुचवणार आहे. ठीक आहे, ड्युओलिंगो नावाचं एक ॲप आहे, त्याचाही तुम्ही वापर करू शकता. ओके, चला आज आपण comparision हा घटक बघू. comparision म्हणजे तुलना करणे. काय करणे? तुलना करणे. ठीक आहे, मग आता तुलना कशी असते हे समजून घेण्यासाठी आपण आधी या स्क्रीनवर खाली दिलेली चार वाक्य वाचू. चला, वाक्य तुम्ही माझ्या आधी जे शब्द आहेत ते वाचून घ्यायचे. स्क्रीन तुम्ही मोठा करू शकता, झूम करूनही वाक्य वाचू शकता, समजू शकता. ठीक आहे, चला वही पेन जवळ ठेवा, झाल्यानंतर स्क्रीन पॉज करून लिहून काढा. मधमाशी कशी असते? मधमाशी ही कामात कशी असते? सतत व्यस्त असते. तुलना बरोबर आहे की चुकीची आहे? बरोबर आहे. मधमाशी सतत काम करते की नाही? मधमाशीला इंग्लिशमधून काय म्हणतात? बी, हनी बी. ठीक आहे, ओके. त्यानंतर गाढव कसा असतो? गाढव हा कामाला आळशी असतो. कसा असतो? आळशी, लेझी असतो. डॉंकी हा लेझी असतो. ठीक आहे. त्यानंतर जंगल कसे असते? वूड किंवा जंगल हिरवेगार असते. तुलना चूक आहे की बरोबर आहे? यस, बरोबर आहे. ठीक आहे, जंगल हिरवेगार. हत्ती कसा असतो? हत्ती बलवान असतो. आपण चार उदाहरणं बघितले. मधमाशी व्यस्त, honey bee is always busy. ठीक आहे. गाढव, डॉंकी is always lazy, तो आळशी असतो, त्याला कुठलंही काम करायला लवकर आवडत नाही. जंगल, it is green, सतत हिरवे असते. ठीक आहे. आणि हत्ती कसा असतो? The elephant is strong किंवा स्ट्रॉंगेस्ट. ठीक आहे, म्हणजे या चार प्रकारची आपण तुलना बघितल्या. या तुलना योग्य आहेत. येतंय लक्षात? आता आपण आपल्या मुख्य घटकाकडे जाऊ. बघा बरं, एखाद्या व्यक्तीची, वाचून घ्या तुम्ही, स्क्रीन मोठा करा. एखाद्या व्यक्तीच्या, प्राण्याच्या किंवा वस्तूच्या गुणवैशिष्ट्याची दुसऱ्या गोष्टीतील सारखेपणा आणि साम्य. बघा, एखादा प्राणी, व्यक्ती, वस्तू यांच्यामधले साम्य सांगणे म्हणजे comparision करणे. काय करणे? साम्य सांगणे म्हणजे comparision करणे. म्हणजे मधमाशी व्यस्त, गाढव आळशी. आता आपण उदाहरणं दुसरी बघू. ठीक आहे. As green as grass, as green as grass म्हणजे काय हो? इतके हिरवे. कसे? हिरव्या गवतासारखे, हिरवेगार. आमचं जंगल इतकं हिरवगार आहे की अगदी सगळीकडं गवतच दिसतं. म्हणजे ही झाली योग्य तुलना. ठीक आहे.
त्यानंतर आता सॅम्पल क्वेश्चन आपण इथं बघू. चला, choose the word of comparision. जरी इंग्लिशमधून शब्द आले तरी दचकायचं नाही, ते वाचायचे, एकदा समजले नाही परत वाचायचे. प्रश्नाची सुरुवात पहिल्यापासून करत चला. Choose the word of comparison. योग्य तुलना दर्शवणारा शब्द निवडा. बघा, आता आपल्याला शब्द निवडायचा आहे आणि तो योग्य असला पाहिजे. ठीक आहे, ओके, एक सेकंद. आपल्याला आता योग्य शब्द निवडायचा आहे. काय आहे बघा बरं, पहिला याच्यामध्ये पर्यायामध्ये काय सांगितलंय? As pink as grass. As pink as म्हणजे काय हो? ॲज पिंक म्हणजे च्यासारखे गुलाबी. कशासारखे? ॲज ग्रास. ॲज ग्रास म्हणजे गवत हे गुलाबी असतं का? As grass, as pink as grass नाही, ही तुलना अयोग्य आहे. ॲज पिंक ॲज ग्रास नाही, ग्रास कसा असतं? गुलाबी. मग याच्या जागेवर त्याने जर रोज घेतला असतं, ॲज पिंक ॲज रोज, तरी योग्य झाला असतं. ही तुलना अयोग्य आहे, त्यांनी योग्य तुलना सांगितली. पुढचं, ॲज डल ॲज ॲस. हे बघा बरं, as dull, as dull, dull म्हणजे काय? आळशी. ॲज ॲस, ॲस म्हणजे काय? गाढव. ॲस म्हणजे काय? गाढव. गाढवाला डॉंकी सोबत दुसराही शब्द आहे, शब्द लिहून घ्या. आणि डल म्हणजे आळशी, हाही शब्द लिहून घ्या. ठीक आहे, दोन्ही शब्द लिहून घेत चला. डल म्हणजे आळशी, DULL, हा स्पेलिंग काय? DULL इथे दिलेला आहे बघा. Okay, as dull as ass म्हणजे गाढवासारखा आळशी. तुलना योग्य आहे का? हो, गाढव आळशी आहे, आपण मराठी उदाहरणातही बघितलं होतं. Okay, no problem, the comparison is correct. So come on, the next option, as stupid as computer. As stupid as computer म्हणजे कॉम्प्युटर स्टुपिड आहे का? नो. स्टुपिड म्हणजे काय? मूर्ख. मग अशा प्रकारची तुलना योग्य नाही. स्टुपिड म्हणजे मूर्ख, लिहून घेत चला. ठीक आहे, स्पेलिंग. ही तुलना सुद्धा अयोग्य आहे. पुढे ॲज येलो ॲज ॲपल. ॲपलचा कलर कोणता असतो? रेड. मग ही जी तुलना आहे ही चुकीची आहे. म्हणजे यातली योग्य तुलना कोणती होती विद्यार्थी मित्रांनो? As dull as ass. As dull as. तुम्ही स्क्रीन मोठं करून वाचू शकता. ठीक आहे, बघा इथं 2 नंबरचा पर्याय दिलेला आहे. आले लक्षात? Okay, very good. पुढचं उदाहरण वाचू. ठीक आहे, आता यातलं जे एक्सप्लेनेशन असतो, तिथं जे स्पेलिंग होते एक्सप्लेनेशनमध्ये ते सगळे तुम्ही लिहू शकता, वाचू शकता, ते तुम्हाला लक्षात येतील. आपण त्याच्यावर चर्चा केली. चला क्वेश्चन नंबर 2 वाचू. ॲज ह्यूज ॲज काय आहे? ह्यूज म्हणजे काय? याचा उच्चार बघा, ह्यूज, ह्यूज म्हणजे मोठे, ह्यूज म्हणजे मोठे. ठीक आहे, ॲज ह्यूज ॲज असे मोठे, कसे, कशासारखे? बघा बरं, स्नेल, स्नेल मोठी आहे का? स्नेल म्हणजे काय? गोगलगाय. ती मोठी आहे का? नाही. स्नेल कशी असते? छोटी असते. गोगलगाय, ठीक आहे ना. त्याच्यानंतर माऊस, मग स्नेल मोठी असते का? नाही, पर्याय चुकीचा. माऊस उंदीर मोठा आहे का? नाही. त्यानंतर शार्क मोठा आहे, यस, व्हेरी गुड. मग हा शार्क जो आहे हा काय आहे हो? Shark is a fish, shark is a fish, ठीक आहे. It is a water animal, म्हणजे तो पाण्यात राहणारा. पुढे बटरफ्लाय, बटरफ्लाय म्हणजे काय? फुलपाखरू. ते मोठं असतं का? नाही, it is small. मग आपलं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3 आहे. ओके, चला नवीन आलेले शब्द अवश्य लिहून काढा, त्याची स्वतंत्र वही ठेवा आणि ते अधूनमधून वाचत चला. चला पुढचं बघू. पान नंबर 22 वरची त्याच घटकाची एक्सरसाइज आपण पाहत आहोत. ठीक आहे, एक्सरसाइज नंबर 13. ओके, चला आपण त्याला सुरुवात करू. तुम्ही माझ्या आधी वाचू शकता. इन्स्ट्रक्शन्स आहेत बघा, पहिल्यापासून प्रश्न वाचत चला. ठीक आहे, इन्स्ट्रक्शन्समध्ये काय दिलंय? क्वेश्चन नंबर 1 to 3 ह्या सगळ्या सूचना 1 ते 3 साठी आहेत. क्वेश्चन काय आहे? Select the proper word to complete the comparison. तुलना पूर्ण करणारा योग्य शब्द निवडा. तुलना आपल्याला जी करायची तो पूर्ण करणारा शब्द निवडा. म्हणजे यांनी रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, 3 याच्यात दिसते, एक ओव्हरलुक करून घेऊ. तिन्ही याच्यात रिकाम्या जागा दिल्या, 4 पर्याय दिलेत आणि आपल्याला त्याचा योग्य निवड करायची. चला पहिलं वाचू. As soft as, as soft as, मी इथं लिहून घेतो. As soft, S O F T, S O F T, एक सेकंद उलट झालं. S O F T, as soft as, कशासारखा हो? कशासारखा सॉफ्ट? सिल्क आहे, रॉक आहे, स्टोन आहे की सँड आहे? मग आता सिल्क म्हणजे काय? रेशीम. रेशीम कसं असतं? मऊ असतं. रेशीम जर असेल तर हा पर्याय बरोबर आहे. रॉक म्हणजे काय? रॉक म्हणजे खडक, खडक. सिल्कचं पण लिहितो, सिल्क म्हणजे रेशीम. ठीक आहे, रेशीम. ओके, खडक आणि रेशीम. पुढे स्टोन, स्टोन म्हणजे काय? दगड. मग दगड कडक असतो की मऊ असतो? आणि सँड, सँड म्हणजे काय? SAND, sand म्हणजे वाळू. सँड सुद्धा मऊ असते का? नाही. मग आता याच्यामध्ये ॲज सॉफ्ट ॲज सिल्क हाच पर्याय, रॉक नाही, स्टोन नाही, सँड सुद्धा खडबडीत असते. ठीक आहे, हातातून घसरते आपल्या, पण इथला योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 1. आले लक्षात? ओके, चला व्हेरी गुड.
दुसरा प्रश्न वाचायचा आहे. As greedy as, as greedy as, as greedy म्हणजे काय? लोभी. ॲज ग्रेडी ॲज कुणासारखा लोभी हो? मग आता चार पर्याय बघू. कॉम्प्युटर लोभी असतो का? नाही. Computer is a machine, he don't have such kind of sense. त्याला काही तसल्या भावना नाहीत. कॉम्प्युटर हे मशीन आहे, मग कॉम्प्युटर ग्रेडी नाही. टीव्ही, टीव्ही म्हणजे काय? टीव्हीचा शॉर्ट फॉर्म, आपल्याला शॉर्ट फॉर्म सुद्धा विचारले जातात, टेलिव्हिजन. ठीक आहे, टीव्हीचा लॉंग फॉर्म काय आहे? टेलिव्हिजन. स्पेलिंग बघा, TELEVISION, television. टेलिव्हिजनला सुद्धा सेन्स आहे का? त्याला लोभ आहे का? नाही. हा सुद्धा पर्याय योग्य नाही. आता तिसरा पर्याय वुल्फ. हां, लांडग्याला, कोल्ह्याला लोभ आहे, फॉक्सला आहे, वुल्फला आहे, दोन्हीला लोभ आहे. आपण त्याच्या गोष्टी पण बघितलेल्या आहेत. कोल्हा काकडीला राजी, अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. ठीक आहे. आणि त्यानंतर म्हणजे हा पर्याय आपला जुळू शकतो. मोबाईलला लोभ आहे का? नाही. मग पर्याय क्रमांक 3. ठीक आहे. या कंपॅरिझनचं याची तुलना करणारा योग्य शब्द as greedy as wolf. Okay, ठीक आहे. चला, आपण दुसरा प्रश्न बघितला. यातला ग्रेडी शब्द हा तुम्ही लिहून घेतला पाहिजेत. आणि त्यानंतर वुल्फ तुम्हाला येतो, टेलिव्हिजन शब्द सुद्धा लिहून घेतला पाहिजे. ॲज स्मॉल ॲज काय सांगितलंय? माझ्या आधीही तुम्ही वाचू शकता. ॲज स्मॉल ॲज, सॉरी, हा ॲज स्मॉल ॲज, मग कशासारखा लहान? बघा बरं. स्नेल हो लहान आहे, आपण बघितलं. एलिफंट, गोगलगाय स्नेल म्हणजे एलिफंट मोठा आहे, हा चालणार नाही. जिराफ, जिराफ सुद्धा चालणार नाही. टायगर सुद्धा मोठा आहे. हे तीनही या हिच्या तुलनेत, कोणाच्या? गोगलगाईच्या तुलनेत मोठे प्राणी आहेत. स्नेल ही लहान आहे, ॲज स्मॉल ॲज स्नेल, म्हणजेच आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. ओके, चल the next one. पुढचं योग्य, select the proper word and fill the blanks. योग्य शब्द मराठीतूनही आणि इंग्लिशमधूनही प्रश्न वाचायची सवय लावा. ठीक आहे. योग्य शब्द निवडून मोकळ्या जागी भरा. बघा बरं, मोकळ्या जागी तुम्हाला शब्द भरायचा आहे. काय भरणार आहे? As red as, as red as म्हणजे काय? त्याच्यासारखा लाल, इतका लाल, च्यासारखा. ऑइल, तेल असतं का रेड? नाही. ऑइल म्हणजे काय? तेल. स्पेलिंग लिहून घेतो. ऑइल म्हणजे तेल. ठीक आहे, ओके. वॉटर, वॉटर तर लाल नसतंच. मिल्क, दूध लाल नसतंच. मग ब्लड, यस, ब्लड म्हणजे रक्त. ब्लड म्हणजे रक्त, ते लाल असतं का? हो. म्हणजेच पर्याय क्रमांक 4. ओके, आलंय लक्षात? ॲज रेड ॲज ब्लड, समजलंय? चल, चला, पुढचा प्रश्न बघू. पाचवा प्रश्न काय आहे वाचून बघा. माझ्या आधी तुम्ही स्क्रीन मोठा करून वाचू शकता. Complete the idioms, ठीक आहे, with correct word of comparision. योग्य शब्द निवडून रिकाम्या जागा मोकळ्या जागी भरा. ठीक आहे, योग्य शब्द निवडून भरा. ॲज, आता दोन कंपॅरिझनमध्ये शब्द येणार आहेत. As light as pillar, as light as pillar कसं होईल? नाही. ॲज हेवी ॲज फिदर, आता पिलर म्हणजे खांब असतो, तो लाईट असतो का? नाही. बघा बरं, आपण इथं कंपॅरिझनमध्ये इथं स्पेलिंग लिहितो, लाईट ॲज पिलर, पिलर म्हणजे खांब, तो होईल का? नाही. पुढे heavy, as heavy as feather, feather म्हणजे काय? पंख. पंखसुद्धा हेवी असतो का, जड असतो का? नाही. लाईट म्हणजे हलका. मग ॲज लाईट ॲज स्टोन असा आहे का? दगड हलका असतो का? नाही, दगडसुद्धा हलका नसतो. मग as hard as stone, yes. Hard म्हणजे काय? टणक. आणि कशाचं? दगड हा कडक किंवा कठीण असतो. म्हणजे इथे पर्याय क्रमांक ॲज हार्ड ॲज स्टोन इथं लिहायचं नाही, यातला पर्याय इकडं भरायचा आहे. ओके, पण इथं स्क्रीनचा <coughs> सेटिंग असल्यामुळे भरला नाही. ठीक आहे, 4 नंबरचा पर्याय, याचा पर्याय किती आहे? 4 नंबरला आपण गोल करणार आहोत. ठीक आहे, पुढे पुढचं वाचू. Choose the correct word of comparison for the given picture. दिलेल्या चित्रासाठी योग्य कंपॅरिझन करणारा शब्द निवडा. दिलेल्या चित्राकरता योग्य तुलना करणारा शब्द निवडा. बघा बरं काय आहे. ॲज डॅश डॅश ॲज, च्या सारखा, ॲज रिकामी जागा, परत as, as red as milk, milk red असतं? नाही. White, as white as milk, हो, दूध हे पांढरं असतं. ठीक आहे, मग हा पर्याय जुळू शकतो, पण पुढचे पर्याय चेक करून घेऊ. ॲज ग्रीन ॲज मिल्क, दूध हिरवं असतं? नाही. ॲज ब्लॅक ॲज मिल्क, नाही. म्हणजे आपलं उत्तर as white as, as white as milk. ठीक आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक कितवा होता? 2 नंबरचा पर्याय. उत्तर 2 नंबरचं आहे. आले लक्षात? Okay, very good. चला पुढचं बघू. <clears throat> सातवा प्रश्न, Choose the correct word of comparison. प्रश्न पूर्ण वाचायला शिकायचा. ठीक आहे, मराठी आणि इंग्लिश दोनही टाळायचे नाही. तुम्ही पटकन मराठीत वाचाल, एखाद वेळी जर आलं नाही तर तुम्हाला ते इंग्लिशमधून वाचता यायला हवं. स्क्रीन झूम मोठं करून, व्हिडिओ झूम करूनही वाचता येईल. तुलना दर्शवणारा शब्द निवडा. As quick as, as quick as म्हणजे काय हो? ॲज क्विक म्हणजे काय?
वेगात. ॲज क्विक ॲज कशासारखा? बघा बरं, एलिफंट. एलिफंट क्विक असतो का? नाही, तो तर स्लो चालतो. म्हणजे त्याची गज चाल, मराठीतून जर त्याला म्हटलं तर काय? गजाची चाल म्हणजे जड हत्ती चाल, ताकदवान असते. स्नेल स्नो असते, स्लो असते. बेअर, बेअर कसा असतो? बेअर म्हणजे काय मला सांगा? अस्वल. मग अस्वल कसे असते? स्पेलिंग लिहून घेत चला, ठीक आहे. अस्वलसुद्धा जड चालते, म्हणजे ते वेगात चालणार नाही, फास्ट नाही, स्लो चालेल. तिथं काय होईल? ॲज स्लो ॲज असं बरोबर आलं असतं, पण नाही. ठीक आहे, हा पण नाही. मग आता चौथा पर्याय चित्ता. ॲज क्विक ॲज चित्ता. स्पेलिंग बघा काय आहे, CHEETAH, ची ची चित्ताह, चित्ता. ओके, म्हणजे हे जे स्पेलिंग आहे हे करेक्ट आहे आणि आपला जो उत्तर आहे ते काय आहे? As fast, as quick as cheetah, पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, ओके, चलो पुढे पुढचा प्रश्न वाचू. Identify the wrong pair of comparison. Wrong, not right. काय विचारायचे? चुकीची पर्याय, तुलना दर्शवणारी चुकीची जोडी निवडा. ॲज स्वीट ॲज चिली. ठीक आहे, ओके, एक सेकंद, हे स्क्रीन क्लिअर करून घेऊ. हां, काय वाचतोय आपण? ॲज स्वीट ॲज चिली. बघा बरं, ॲज स्वीट, स्वीट म्हणजे काय? गोड. आणि चिली म्हणजे काय? चिली म्हणजे मिरची. मग मिरची गोड असते? नाही, ही चुकीची जोडी आहे. मिरची कशी असते? तिखट. म्हणजे ही चुकीची जोडी आपल्याला आधी सापडली, पण बाकीचे चेक करावं लागतील ना. ॲज रेड ॲज ॲपल. मग ॲपल कसा आहे? रेड आहे, बरोबर आहे. हो, ॲज रेड ॲज ही बरोबर आहे, पण आपल्याला शोधायची काय? चुकीची जोडी. म्हणजे आपलं उत्तर हे असू शकतं, हे नाही. ठीक आहे, पुढे ॲज ब्लॅक ॲज कोल. हो, कोळसा काळाच असतो, ही जोडी बरोबर आहे, पण म्हणून आपलं उत्तर हे नाही. ॲज ब्युटिफुल ॲज मून, चंद्रासारखे सुंदर. मून म्हणजे काय? चंद्र. ठीक आहे, आता इथं कोल हा स्पेलिंग आलं होतं, कोल इथं खाली लिहितो. कोल म्हणजे काय? कोळसा. कोळसा काळा असतो, त्याच्यानुसार पर्याय. ठीक आहे, कोळसा. पुढे ॲज ब्युटिफुल ॲज मून ही जोडीसुद्धा चालणार नाही. मग आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1, as sweet as chilli. Chilli ही गोड नाही, तिखट असते, म्हणून चुकीचा पर्याय तोच. ओके, पुढे नववा प्रश्न बघू. Look at the picture and choose the correct word of comparison. चित्र पहा व चित्रातील पर्याय तुलना दर्शवणारा योग्य शब्द निवडा. ॲज ब्रेव ॲज, चित्र कोणतं आहे? सिंह दिसतोय आणि सिंहाचं कुठे बघा. As brave as a tiger नाही. ब्रेव म्हणजे काय बरं? कोण सांगतंय? ब्रेव म्हणजे शूर.
ठीक आहे, शूर, सॉरी, आपण कालच्या याच्या आधीच्या याच्यात शिकलो शूर, याच्या उकार दुसरा शूर. ओके, कारण हा र जो आहे हा अकारांत आहे, त्यामुळे इकडं शेवटी दुसरा उकार येईल, दीर्घ द्यावा पहिल्या शब्दाला. Tiger, as brave as tiger नाही, चित्र लायनचं आहे, लगेच उत्तर लायन. ओके, त्यानंतर म्हणजे आपलं जे उत्तर आहे ते काय येणार? पर्याय क्रमांक 2. लेपर्ड, इथं चित्रच नाही आणि चित्ता नाही. ठीक आहे, चला आपण एकंदरीत यातले 8-9 प्रश्न बघितलेले आहेत. आणखी काही उदाहरणं बघू. दुसरी उदाहरणं घेतो. तुमच्या समोर स्क्रीनवरती आता 2 प्रश्न दिसत आहेत, चला वाचून घ्या. या प्रश्नांमध्ये काय करायचं हे तुम्हाला आधीच्या याच्यावरून लक्षात आला असेल. हा पहिला प्रश्न आहे, यात तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा आहे. ॲज कनिंग ॲज, कनिंग म्हणजे काय? कनिंग म्हणजे काय? धूर्त. ठीक आहे, ॲज कनिंग ॲज कोणासारखा धूर्त प्राणी. मग आता खाली दिलेल्या 4 पर्यायातला प्राणी जो धूर्त आहे तो ओळखा. ओके, पिकॉक मोर हा कनिंग आहे का? नाही. टायगर कनिंग आहे का? नाही. टायगर धाडसी असतो, ठीक आहे, घात लावून हल्ला करतो. डॉग हा नाही, तो प्रामाणिक असतो, कनिंग नाही. मग कोल्हा, यस, कोल्हा कसा आहे? धूर्त आहे. म्हणजे आपलं जे उत्तर आहे ते काय आहे? पर्याय क्रमांक 4. इथे काय येणार? फॉक्स. म्हणजे इथं लिहिलंय तिकडं तुम्ही पर्याय 4 नंबरचा गोल रंगवायचा आहे. ओके, चलो पुढचा प्रश्न बघू. ॲज टॉल ॲज, मग आता याच्यासारखा उंच, इतका उंच, याच्यासारखा उंच कोणता? खालील 4 पर्यायामध्ये जो उंच असेल तो निवडा. दुसरा विचार करू नका, जिराफ वगैरे प्राणी असं नाही. इथं काय पर्याय दिलेत ते बघा, ते समजून घ्या. बुश, बुश म्हणजे काय? छोटे झाड, छोटे झाड, रोपटे, मग हे येईल का? नाही. ट्री, हो, झाड मोठं उंच, यस. त्याच्यानंतर पुढचं सॅपलिंग म्हणजे काय? याचा अर्थ काय होतो सॅपलिंगचा? छोटेसे रोपटे किंवा ते लहानसं हे असतं की नाही, गवत असतं बघा, छोटंसं रोपटं, मग त्याला सॅपलिंग म्हणणार. ठीक आहे, okay, this is a sapling, अगदी छोटं. पुढे ग्रास, गवत, च्या या गवतापेक्षाही झाड उंच आहे, म्हणजे काय? या चारहीमध्ये उंच कोण सर्वात? ट्री. म्हणजे आपला पर्याय क्रमांक 2 नंबरचं उत्तर येत आहे. समजलंय? चला, अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला गाईडमध्ये पान नंबर 58 वरती सापडतील comparisionमध्ये. ठीक आहे, आपण त्यातले काही उदाहरणं घेतलेत आणि कृती पुस्तिकेतले घेतले. चला थांबतोय. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करा. आता व्हिडिओला लाईक करा आधी आणि शेअर करा. ठीक आहे, चला, ओके, गुड डे, बाय.